shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 21 नोव्हेंबर 2024, वार गुरुवार. आज आलेला आहे या वर्षातील शेवटचा gurupushyamruthyog. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले गेले आहे. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानले गेले आहे. गुरुपुष्य योग दिनी गुरुमंत्र घेणे उत्तम असते. गुंतवणुकीसाठी हा योग फायदेशीर मानला जातो. तसेच या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. त्याचबरोबर आजच्या दिवशी दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करावा. असे केल्याने दत्तगुरू आणि लक्ष्मी देवीचे शुभाशीर्वाद प्राप्त होऊन अमृत पुण्य कमावण्याची संधी प्राप्त होऊ शकते. या शुभ मुहूर्ताचा अधिक लाभ व्हावा म्हणून देवी लक्ष्मी, श्री विष्णू, गणपती आणि शंकरांची पूजा केली जाते. लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत. तर शंकर हे संकटमोचक, गणपती बाप्पा बुद्धिदाता मानले जातात. लक्ष्मी प्राप्ती झाल्यानंतर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग आणि संरक्षण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणूनच या देवतांचे पूजन करणे लाभदायक आणि भाग्यकारक मानले जाते. तसेच या दिवशी काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी घरामध्ये स्थिर टिकून राहावी यासाठी आज गुरुवारी आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी दिव्याखाली हे एक वस्तू ठेवायची आहे. ही लक्ष्मीकारक वस्तू दिव्याखाली ठेवल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि आपल्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊन घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्याखाली जी वस्तू ठेवलेली आहे नंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपुष्यामृतच्या दिवशी लक्ष्मी तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. म्हणून या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले जातात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणे तसेच घरामध्ये तिन्ही सांजेला दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. पुष्यचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे आहे. याचा अर्थ शुभ, सुंदर, सुख संपदा देणारा.
पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळतं, तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद लाभतो आणि घरामध्ये भरभराट होऊ लागते. त्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी, आपल्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर करण्यासाठी आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. तर आज जो हा उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीची वेळ ही संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान, त्या वेळेमध्ये शक्य असलं तर त्याच वेळेमध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. पण तुम्हाला त्या वेळेमध्ये जमणार नसेल काही कारणास्तव तर 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी घराची झाडझूड करून घ्यायची. दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाहीत. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. देवघरासमोर यायचं. सगळ्यात आधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर आपल्याला या सेवेला सुरुवात करायची, कारण कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. देवघरासमोरच आसन ठेवून आपल्याला बसायचं आहे. या उपायासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. कोणताही धातूचा दिवा तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. तांब्याचा, पितळेचा किंवा चांदीची निरांजनी देखील तुम्ही वापरू शकता किंवा आपण दिवाळीमध्ये ज्या मातीच्या पंत्या आणलेल्या आहेत त्यातलीच एक पंती या उपायासाठी घेतली तरीही चालेल. पण तो दिवा जर वापरलेला असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण या दिव्यामध्ये सेवा करणार आहोत, त्यामुळे या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप वापरायचं, कारण गुरुपुष्यामृत योगाचं शुभ चिन्ह जे आहे ते गाईचं स्तन आहे. त्यामुळे गाईच्या तुपाचा वापर करायचा. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची. गाईचं तूप वापरलं तर त्यामध्ये हळद घालण्याची गरज नाही. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक फुलवात घालायची आहे. फुलवात तुपामध्ये भिजवून घ्यायची. फुलवातीचं वरचं टोक कुंकवानी लाल करायचं आणि त्यानंतर या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. तर त्यासाठी एक प्लेट घ्यायची, तांब्याची, पितळेची घ्या किंवा तुम्ही जोड विड्याची पानं घेतली तरीही चालतील. तर जी तुम्ही प्लेट घेतलेली आहे किंवा दोन जोड विड्याची पानं घेतलेली आहेत त्यावरती सगळ्यात आधी थोडीशी हळद घ्यायची, ती पाण्याने ओली करून तिची एक पेस्ट तयार करायची आणि या हळदीने आपल्याला त्या प्लेटवरती किंवा विड्यांच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. आज हळदीने स्वस्तिक काढल्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंची कृपा राहते. गुरुवारचा दिवस हा त्यांना समर्पित आहे, म्हणून स्वस्तिक आपल्याला आवर्जून काढायचा आहे. मधोमध 4 बिंदू, साईडला 2 उभ्या रेषा असं परिपूर्ण स्वस्तिक काढायचं. त्यानंतर आपल्याला स्वस्तिकवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. स्वस्तिक थोडंसं सुकलं म्हणजे ओल्या स्वस्तिकवरती आपल्याला ही वस्तू टाकायची नाही, जेणेकरून ते स्वस्तिक मोडल्या जाईल. स्वस्तिक शुभचिन्हावरती आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी मुठभर एक आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. अख्खा हरभरा नाही तर हरभऱ्याची पिवळी डाळ घ्यायची आहे.
ही डाळ जी आहे ती भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर ही हरभऱ्याची डाळ आपल्याला त्या प्लेटवरती पसरून घ्यायची, त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण जो दिवा घेतलेला आहे, जो कोणता दिवा घेतलेला असेल तो दिवा त्या डाळीवरती ठेवायचा आणि हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि या दिव्यामध्ये 2 फूल असलेल्या लवंगा आणि एक अखंड वेलची देखील आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर हात जोडून आपल्या इच्छा मनोकामना व्यक्त करत आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तिथून ते पठण करत किंवा श्रवण करत ही सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर हा दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घराची जी उत्तर दिशा आहे त्या उत्तर दिशेला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे, कारण उत्तर दिशा ही देवी लक्ष्मीची दिशा मानली जाते. उत्तर दिशेला हा दिवा लावल्यानंतर हा दिवा किमान रात्री 11 पर्यंत जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तो दिवा शांत झाला तरीही चालेल किंवा जर शक्य असेल तर अखंड हा दिवा रात्रभर जळत राहू द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की आपल्याला दिव्याजवळ यायचं आहे. हा दिवा यामध्ये घातलेली वात आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. यामध्ये घातलेल्या 2 अखंड लवंगा आणि एक वेलची आपल्याला काढून घ्यायची आहे. या खाली ठेवलेली हरभऱ्याची डाळ जी आहे ती आपल्याला आपल्या घराच्या आसपास असलेल्या गाईला खाऊ घालायची आहे. आणि ह्या ज्या 2 लवंगा आणि विलायची आहे ह्या आपल्याला एका मातीच्या भांड्यामध्ये किंवा छोट्याशा मातीच्या पंतीमध्ये कापुरासोबत जाळायच्या आहेत. अतिशय साधा पण प्रभावी उपाय आहे गुरुपुष्यामृत योगावरती. हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच या सेवेचा अनुभव येईल, कारण लक्ष्मी तत्व हे सक्रिय झालेलं असतं. ज्याही सेवा उपासना कराल तुम्ही त्याचा तुम्हाला अनुभव हा येतोच. झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.